आता अडीच वाजला तर राधूला ट्युशनला सोडवलं, म्हणजे ते मानवीवर गेले. मी आले निम्म्यातनं माघारी. आणि आता दुर्गाने मी चाललोय मंडईला, सामान आणायचं थोडंसं, दाखवते काय आणायचं ते. तर दुर्गाने घेतली पिशवी. आ हां बदल खराब पण केला, कसं ग बदलायचं का? असू दे चला, अजून ते खराबच होणार आहे.
की यात आहे का नाही थोडं थोडंसं टिपका टिपका हळदी कुंकू घरी गेल्यावर टाका, तसं रिकामं देऊ नाही देत पंचपाळ.
हां हा हळदी कुंकू मस्त वाटतंय शेंदूर हे घेण्यापेक्षा असं नाही का, छान वाटतंय. देवाच्या उपयोगीला येतंय का नाही? <laughs> आहे का नाही? थोडं भाजीला पण घेतलं बघा माळवं. आणि आता इथं हळदी कुंकू ठेवायचं म्हणून आपलं हे पंचपाळ असं नाही का, पंचपाळ घेतलंय, मस्त असं वाटतंय. आणि दुर्गाला लागली भूक, आता दुर्गाला घ्यायचंय खाऊ. हाय दुर्गा, खाऊ खाऊ करते घरी होते तेव्हापासून.
तुला बाहेर आले की भूक
मंडईतनं थोडं सामान आणलं बघा. आणि इथं आपली अशी मस्त अशी रांगोळी काढून घेतली. आणि घरी आल्या बघते तर रांगोळीमध्ये कलरच नाही, लाल आणि पिवळा. तर दुकानला जायचं कधी उशीर झाला आता, त्याच्यामुळे काय आणला नाही. आणि माझ्या संग ज्या ताई होत्या ना त्यांनी रांगोळी काढली बघा, आम्ही दोघींनी मिळून, पण रांगोळी त्यांनीच काढली आहे. तर दोघींनी मिळून असं केलंय. तर इथं विडा पण ठेवलाय बघा, ठेवायला लागतं ते. आणि जिथं कलर नाही आहे ना इथं इथं लाल पाहिजे होता आणि इथं पिवळा, तिथं आपलं पांढऱ्या ह्यानेच केलं. इथं हळदी कुंकू टाकलं फक्त थोडं. आणि मस्त असे इथं बांगड्या हे ठेवून सुपारी त्याच्यामध्ये आणि तांदूळ, आणि इथं पण बांगड्या ठेवून तांदूळ हे ठेवले आणि इथं पानं. तर अशी रांगोळी काढून घेतली. तर कोणाकोणाला आवडली नक्कीच सांगा बरं का कमेंट करून. गेल्या बारीने कसं फुलं ही असं पाकळ्या तोडून फुलांची आणि पानं ही ठेवून काढली होती. ह्या बारीने रांगोळीनेच रांगोळी काढून घेतली. साधी सिंपल अशी नसती बिना कलरची. ताटात सगळं सामान पण घेतलं, परतल्या धावपळ होऊ नये म्हणून. पानं घेतल्या, सुपारी फोडून घेतली आणि तिळगुळ पण घेतलं बघा, आणि फुलं ठेवल्या त्याच्याखाली थोडंसं. तर मग अशी बघा आम्ही दोघींनी रांगोळी पण काढून घेतली होती, तुम्हाला तर दाखवलंच. आणि आता मी आवरले, मी साडी घातली होती, परत ह्या ताई आल्या, परत मला अजून नीट साडी ह्यांनीच घातली, मी घातलेली काढली साडी आणि ह्यांनी पिन करून दिली. तर मस्त असं मी पण आज आवरले बघा. ताई म्हणतात नथ घाला, मी काय अजून घातली नाही, म्हणलं परत घाला. बायकांना पण सांगितलंय, हळदी कुंकाला बोलवलंय, या म्हणलं आवरून येते म्हणलं होय ताई. आणि मी दूध पण आज मसाले दूध पण बनवून ठेवले उकळून बघा. सगळं आधी तयारी केली मगच बायकांना बोलवायला गेले, नाही तर परत लय घाई गडबड होती. आणि इथं दाराला मस्त असं दोन हार पण लावल्या तर, आणि मुलं खेळतात बाहेर, तोपर्यंत म्हणलं थोडी सगळ्या ह्याची कटकट करून थोडी रील बनवा, छान वाटते का नाही तशी. तर तसं बायका येईपर्यंत रील बनवा म्हणलं थोडं थोडं रांगोळीचे काय ताटाचे काही. आणि पूजाला पण फोन केला, ये म्हणलं आत्याला घेऊन येते म्हणले.
इथं मस्त असं मसाले दूध बघा मी तयार करून ठेवलं या. आता बायका पण नेत्यात, म्हणलं आधीच आपली तयारी करून ठेवा. साखर टाकली त्याच्यामध्ये, मसाले दुधाची पुडी टाकली. म्हणलं राधून एकच पुडी आणली, राधू आला तिनं दूध आणलं, मसाले दुधाची पुडी आणली आणि घरातलं काजू बदाम थोडं टाकलं बघा. थोडं भोगा करून मस्त असं. काढू नको गळ्यातलं, टिकली काढली आता गळ्यातलं काढू नको, शांत बस. आणि इकडं राधू यांचं जेवण चाललंय. मानवी कुठे गेले राधू? आता इकडं बघा मस्त असं ताट पण सजवून घेतलंय बघा. हे आयडिया सगळी ताईंची, माझ्या आधी तीच सगळं करून देतात मला, नाव फक्त माझं सगळं तर ह्यांनीच केलं या. लय भारी भारी करतात बघा. मी असं करणारच होते पण माझ्या आधी ह्यांनीच केलं. दुर्गा रडत होती तर इथं मस्त असं आपण पंचपाळ आणलंय बघा. आणि त्याच्यामध्ये एका वाटीत तिळगुळ, एका ह्याच्यामध्ये हळदी कुंकू, एका बाजूला सुपारी, एकीकडं तिळगुळाची वाटी होती पण पंचपाळमध्येच टाकले. कसं वाटतंय ताट सजवलेला नक्कीच सांगा बरं का कमेंट करून. अगं उभा नको धरू, कॅमेराच आडवा धरू. पदर पण राहणार निसटतंय खाली, पदर राहणार निसटतंय.
राहू दे, कशाला परत घेते मग. बोल की काय तरी बघा, हळदी कुकाचा कार्यक्रम चालला असं तसं काहीतरी. नाही नाही, हिला सांगते की
सुपारी पडली खाली, पडली खाली त्यातली.
तो का ठेवली पंचपाळात म्हणते तिळगुळाच्या खाली.
ह्या वाटच्यांना का बोलली नाही दुर्गा?
येतात की ह्यांना जायचंय हळदी कुंकला,
मला हळदी कुंकाला दवाखान्यात जायचंय बारकीला
का
दवाखान्यात जायचं.
घेऊन.
हो, काय झाले?
बारकीला घेऊन जायचंय विराला.
हं. काय झालंय का?
ताई, ते दाताचा लय प्रॉब्लेम आहे तिचा. तिच्या दाताच येणार बरोबर.
खरं तर हळदी कुंकू अंगठ्याने लावायचं असतं, आपण सवाशीन बाय हा ह्या बोटाने ही होय, ही ना ही देवाचं बोट आहे, आपण देवाला बोट लावतो.
आपण हा कुंकाच बायांना असं आहे, पण काही बायका म्हणतात कसं देवाचं बोट आहे ते. हा
हम्म.
तुम्हाला सांगू ही पाचची बोट कशी गुंतले ते आपले.
हे बा बायाला आहे, हे देवाला आहे, हे श्राद्धाला आहे, हे नाही
हा आपल्याला आहे, आपल्या लिहायला हीच आहे, आपल्या लिहायला. हो का ही नाही नाही, हो का ही बोट आपल्याला कुकू लिहायला, आपलं असं टिकली कुकू लिहायला.
हे म्हणतात. बरोबर. हा
आणि ही कुकू मिसरीच आहे, आपण मिसरी लावतो दाताला, दात घासायचं ही बोट.
बर
आणि ही बोट देवाचं, आणि ही बोट ही बोट नवऱ्याने धरलेलं लग्नात.
ते ऐकायला बरोबर बर.
हा पाचची बोट गुतले ते आपली.
हा कोणतं बोट नवऱ्याने धरलेलं?
ही कणगुळी, हा कणगुळी नाही धरली,
करंगुळी ना. हा
बरं लावते.
पण बाया उठते ते ह्याच बोटाने कुकू लावते ते.
व्हिडिओ तिकडे चाललाय जास्त.
लय बायला सांगितलं मी, त्या बाय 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 ना ह्याच अंगठ्यानीच लावलं पाहिजे कुंकू.
मी पण खाते तिळगुळ. तिळगुळ खाते म्हणजे गोड गोड राहतात माझ्या संग. चला येऊ का मी?
अहो हे घे ना दूध घ्या की, थांबा करून ठेवलंय सारं मी, फक्त पिवायचं राहिलंय.
थांबा की का नाव बी बघायची ती.
हा नावाचं नाही आपण घेत नावाला.
हळदी कुंकाला नसतं.
नाही भेट होय, नाही भेट म्हणल्यावर घ्या बरं मग.
ते भैया असल्यावर तंग करतात, आज भैया दिसत नाहीत. नाही आता कशाला आलं?
त्यांना मी दोनदा फोन केला पण आलंच नाही.
भैया नाहीत आज, नाही तर भैया लय तंग करतात.
फोनच उचलला नाही.
होय, एवढंच असतं सण, परत कोण कोणाला.
हळगुही काय
मग काय,
नको राहायला हिच्या. ते पण खाली बोलले.
त्या दिवशी तुम्ही नव्हत्या, बोर स्नान घालायचं त्या दिवशी
हा.
अहो मला लय कटाळा आला होता, डोकं पोटात दुखत होतं माझं.
आलत्या ताई, पण मी विचारलं, म्हणलं सगळ्या जणी कमन आला, म्हणजे नाही तिकडे गेला सासूबाई.
हं. आणि युभर पळापळीच होती, युभर चलतच होती.
हो ना.
हा.
पिऊ आकर.
हे
आणि ते कसं आहे, बोर स्नान त्याच दिवशी करावं लागतं ना, किंक्रांतीच्या दिवशीच.
हा.
नाही.
हो हो तसंच असतं मी म्हणजे सूर्य चालणार
अजून बऱ्याच बायकांना बोलवलं हळदी कुंकूला, जसं त्यांचं आवरण तसं ते आवरण
मग काय तिथं काय करू नको.
तेवढे सहा दिवस चालणार असते.
येतात पाठीमागणं, जसं वेळ भेटेल तसं बघा.
खा.
ती काय अनुष्का म्हणत होती मला, करक भरली तिला म्हणून ती येत नव्हती ह्याच्यामध्ये.
काय खायचे? खावा. तिथं वाटीत आहे ते खा ना.
मला हळदी कुंकू ठेवायचे म्हणली आणि करक भरली त्याच्याने मला काय करावं, काहीच करायला झाले.
ते वाटीतलं खा बाळा. जावयाचे तिळगुळ घ्या आणि गोड बोला, मला भांडण.
मला तर करायचं होतं ते कार्यक्रमात. आज फरशा बिरशा धुवून काढल्या सगळ्या वरच्या
आम्ही तिकडे
तिळगुळ घ्या.
बाहेरच्या.
काय तिळगुळ सांडू नका, आमच्या संग भांडू नका.
गोड गोड बोला,
काय आहे ते?
बोलव ना, बोलव.
तिळगुळ सांडू नका आणि आमच्या संग भांडू नका असं
हा, काहीतरी आहे.
हा तिळगुळ.
म्हणायचं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा इकडं सकाळ सकाळ मी इकडं देवाची देवपूजा करून घेतली आणि रात्री हळदी कुंकू मस्त असं झालं बघा कार्यक्रम. आणि हे तर काल आणलेली फुलं बघा मी देवापुढं मांडून घेतल्या तर. आणि राधू तर शाळेमध्ये गेली, तिला डबाही करून दिला, स्वयंपाक करून घेतला तिच्या डब्यावर. आज लवकरच स्वयंपाक करून घेतला. आणि फुलाच्या पाकळ्या शिल्लक राहिलेल्या इथं असा गोल केला आणि त्याच्यामध्ये मी आज छान अशी रांगोळी काढली. म्हणजे नुसतं फुलं काढल्यात आणि छाप उमटवलाय बघा. वाया जाऊन द्यायचं नाही बघा काय फुलाच्या पाकळ्या हे तसं छान दिसतं देवापुढं. फुलांची रांगोळी तर लय भारी दिसते बघा. टायमिंग किती आठ वाजत आल्या तर आता ओमला उठवायचंय आणि हे आता सगळं गोळा करून भरायचंय सगळं व्यवस्थित बघा. रात्री कंटाळा आला तर तसं ठेवलं मी. तुळशीला पण पाणी घातलं, उदबत्ती लावलं. सकाळ सकाळ भारी वाटतं बघा, मग प्रसन्न असल्यासारखं दारात पण छान वाटतं तेवढंच. तर आता सगळं आवरलंय माझं, सगळं काम पण झालंय, फक्त कपडे धुवायचे राहिल्यात, फरशाही पुसून घेतल्या, स्वयंपाक झालाय, मटकीची भाजी केली, चपाती बनवली आणि ओमचं पण आवरलंय. आता ओम जाणार आहे शाळेत, सव्वा नऊ वाजून गेल्यात, साडेनऊ वाजत आल्यात.
मम्मी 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 ह्याचा ज्यूस बनवू, शाळेत आल्यावर बनवू.
ह्यांना दिलंय नाश्त्याला इथं खायला. काय हां शाळेत ना आल्या आता जेवण हे कर, एवढं खान जा, जेवायला तर नको म्हणतोय म्हणून नाश्त्याला दिलंय खायला. रात्री पण पिहूला कृष्णाला सगळ्यांना दिलं तर खायला. हाय दुर्गा, दुर्गा माऊनी पण आज लवकर आंघोळ केली. थांब पावडर पुसू घेतली, काजळ जातंय झाकून. आणि ह्यांच्यासाठी ठेवलंय पाणी. दुर्गा इकडं सर बाळा थोडे खावा. तर इथं पपई कापली बघा. इथं भांडे हे सगळे घासून झाल्या तर. आणि इकडं आपली देवपूजा तर आधीच करून झाली होती बघा. इथं सकाळी मी केली ती मटकी डब्याला आज जरा थोडासा रस्सा ठेवला होता, दरबारीने सुकी देते. आता दुपारनं काहीतरी भाजी करायची. इथं खारका धुवून घेतला, जरा हळकुंडाचं लागली होती हळद, त्याच्यामुळे धुवून वाळवावं म्हणलं. तर हळदी कुंकू करताना बघा ह्यांच्या दुसऱ्याच गप्पा चालू होत्या म्हणून मला काय दुसरं काय दुसरं सांगता आलं नाही, बोलता आलं नाही बघा. आणि ती मला आवाज काय कट करता येत नाही, परत दुसरं डबिंग करून टाकावं तर म्हणून हाय असाच व्हिडिओ टाकते बरं का मी आता.
तर आता जेवण झालं, ओमला पण शाळेमध्ये पाठवलं आणि दुर्गा गेलती ओमला शाळेत सोडवायला. आणि आता कशी रडून रडून गप बसली बघा की, फोन मागते बघायला, फोनच लागतोय होय. हां, सगळं काजळ पुसून टाकलंय, सगळं बेकार केलंय, पावडर पुसून गेली होय दुर्गा. हां, चला आता आपल्याला कांदा लसूण आणायला जायचं, आवरले. तर मी सकाळी माझे बघा साडेसहाच्या आधीच माझी आंघोळ झालती. मी आज आंघोळ लय लवकर केलती, मला आवरायचं होतं, आज काम भरपूर आहे. आणि त्या ताई पण यायला लागल्या, तर आताच त्यांचा फोन आलता, म्हणलं चालतं या म्हणलं, हां बारामतीमध्ये आल्यावर फोन करा म्हणलं. तर रात्री हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला मस्त असा. आणि परत बायका आल्यानंतर परत थोडाच व्हिडिओ घेतला, परत काय घेतलाच नाही. आणि आत्या ही पूजा आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो. ते फार साडे दहा वाजता आहेत ना गेली. आधीच जाऊ का म्हणले होते, म्हणलं बसा की काय काम नाही काय नाही, घरी पण कोणी नाही आहे, भाऊजी सगळे ॲड करायला गेले ते बघा. उतर खाली, चला चला गाडीवर बसलाय काकला लाड लाड, नाही तर खेळायचं खाली तसं जीप काढते हातभर बाहेर. होय ग, कसे दिसतंय दात पडक दात पलक. रात्री ना एका तासात चार कपडे बदलले. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि बघणाऱ्यांनी बघू पण नका, माझं तोंड कोणाला बघू वाटत नाही. ते म्हणतात मी बघत नाहीये, माहीत नाही ते माणूस आहे का कोण बाई आहे. तर व्हिडिओ बघितला तर कळतं ना हिनं व्हिडिओमध्ये काय सांगितलंय, काय दाखवलंय, काय बोलली. नाही बघितलं कळणार कसं व्हिडिओमध्ये काय आहे. मग सांगतात पण वरनं मी बघत नाही, मग त्यांना कळतं कुठून बरं. म्हणजे किती खोटं बोलतात बघा की. तुम्हाला आम्ही असं म्हणत नाही की आमचं व्हिडिओ बघाच म्हणून, बघू वाटत नाही तर बघू नका. तुम्हाला फक्त असं भांडणाचा व्हिडिओ असू द्या की मग खरं खरंच, नाही तर मग अजून दुसरं कशाचं ते लगेच बघते ना. आणि बघणार ते बघणाऱ्यावरनं अजून कमेंट करणार, हे असं तसं नाही का, वाईट कमेंट करणार. मग असलं घरातलं तुम्हाला दाखवलेलं काय बघू वाटत नाही. मग मी जाणार कुठं घर सोडून? मला माझ्या मागं दोन तीन मुलं आहेत, माझा नवरा आहे, परत अजून मला वरची कामं असतात, घरातले असतात. रोज कुठं बाहेर शक्य आहे का मला व्हिडिओ काढायला जायला? ना टायमिंग असतं तर गेली पण असती. मग जे मला जमतंय ते मी टाकते आपल्या टाइमपास म्हणून, आवडतं म्हणून. ज्यांना आवडतं त्यांना दुर्गा हे बघाय, घरातलं बघाय. ज्याला बघायचं नाही त्याने बघू नका ना, त्यात काय एवढा विषय नाही मोठा. चला असं नाही तरच व्हिडिओला एंड करते, बाय.